मी सांगितलेलं आहे पूर्वीच की मी एकनिष्ठपणे अनेक वर्षापासून माननीय श्रीकांत शिंदे साहेब असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी एकनिष्ठपणे काम करत होतो. परंतु मागील काही महिन्यापासून आमचे जे विरोधक आहेत त्यांना मोठं करण्याचं काम पक्षातूनच होत होतं. आमच्या पक्षातील काही नेते त्यांना सपोर्ट करत होते आणि 2 दिवसापूर्वीच मला कळालं की मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तर मी वरिष्ठांना त्या त्या संदर्भात भेटलो की तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली, आता जो माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, मला मारण्याचा ज्यांनी सुपारी दिली, त्या वंडार पाटीलला तुम्ही कधी अरेस्ट करणार? तर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आम्ही त्यांना अटक करू शकत नाही, कारण आमच्यावरती खूप प्रेशर आहे. मी सांगितलं कोणाचं प्रेशर ते तर सांगा. मग त्यांनी सांगितलं की तुमच्याच नेत्यांचं आम्हाला खूप प्रेशर आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना अटक करू शकत नाही. मग त्यामुळे मी अतिशय दडपणाखाली होतो 2 दिवसापासून आणि मग मी काल शेवटी निर्णय घेतला, मी रविदादांशी चर्चा केली आणि मग इथे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तर समजूत काढण्याचा आता कोणाला कळालंच नाही की मी जातोय म्हणून, त्याच्यामुळे काय समजूत घालण्याचा प्रश्न नाही.